Kolhapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी Ichalkaranji दीपक शिंदे, तहसीलदार हातकणंगले सुशीलकुमार बेल्लेकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाणे Ichalkaranji या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी प्रदीप शिंदे, हुपरी नगर परिषदचे मुख्याधिकारी अजय नरळे, हुपरी मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, कृषी विभाग, महाई सेवा केंद्र यांच्यामार्फत आज शुक्रवार दिनांक 27/6/2025 रोजी अंबाबाई मंदिर हुपरी येथे महाराष्ट्र शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रदीप शिंदे, अजित नरळे यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली व मार्गदर्शन केले. यावेळी ग्राम महसूल अधिकारी यांनी जिवंत सातबारा योजना, संजय गांधी पेन्शन योजना, नमो शेतकरी योजना, KYC अशा अनेक योजनांचा लाभ देण्यात आला. तसेच माही सेवा मार्फत विविध दाखले वाटप करण्यात आले. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे वाटप करण्यात आले. या अभियानासाठी मुख्याधिकारी नगर परिषद हुपरी अजय नरळे, मंडल अधिकारी प्रदीप शिंदे, कृषी मंडल अधिकारी राहुल कुलकर्णी, सुभाष जाधव, शांतीनाथ शंभू शेट्टी, भागोजी रामण्णा, हेमलता शेडसाळे, स्नेहा आवळे, विविध संस्थांचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. हुपरी मंडळातील सर्व कोतवाल आणि सहाय्यक यांनी अभियान यशस्वीरित्या पार पाडले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.